हे एक वैशिष्ट्य गाव आहे. पिढ्याने पिढ्या आदिवासी गोंडगवारी समाजाचं गाव. या गावाचं नाव आहे हेटी. गोंडगवाऱ्याची हेटी, हे हेटी आहे. या गावामध्ये नेमके चार पाचच घर आहेत. हे बघा, हे हे हेटी, तेव्हा ते ढाल, ते गोंडगवाऱ्याची ती ते उभी आहे. हे ठाकरेच्या घरची ढाल आहे. हे वाघू वाघोजी ठाकरे हा त्यांच्या गाईचा कोटा. या ठिकाणी गाईगोरी बांधतात. हे शेणाचा ढीग. हा हे आहे हे गाव. हे बघा, हे त्यांचे ढोरं. हे गोंडगावऱ्याची हेटी असं गाव असते. आदिवासी परंपरा. आणि आता दिवाळीचा सण आला म्हणून हे त्या हेटीतले नेवारे, नामदेवरावजी नेवारे नावाचे, तेव्हा त्याचे देवाले ते डब बनवण्यास. तेव्हा हे तुम्हाला कसं काय साधते हे डब बनवायचं? कोणी शिकवलंय तुम्हाला असं? हा, तुमच्या आजोबापासूनच बनवत असता का?
बोला ना.
असं हो, बोला. तुम्हाला कशी काय आयडिया आली बा, हे कसं बनवता हे डब? पण तुमचं नाव सांगा.
नामदेव नेवारे.
काय नाव म्हणलं? नामदेवराव नेहारे.
हो.
असं. हे कायसाठी बनवता तुम्ही असं?
देवाच्या कार्यक्रमामध्ये.
देव कोणता तुमचा?
ढाल आणि वाघोबा.
ढाल वाघोबा का?
हो.
याच्याशिवाय तुम्ही देव उठत नाही का?
नाही.
हे असं हे काय कसं पलटावं त्याला थोडं. हे कायचं बनलेलं आहे?
बकरीच्या चमड्याचं.
हे बघा, बकरीच्या. तुम्हाला खोटं वाटत असेल, हे ओरिजिनल आदिवासी गोंडगावऱ्याची परंपरा आहे, संस्कृती आहे. हे त्याच्या बकरी आहे बा. काय बी माल माडीत बिल्डिंगमध्ये राहत नाही त्याचं. हे हे ते त्या ढालवाले माणसं आहे, वाघोजी ठाकरे, बरोबर. तेव्हा त्याच्या शेजारी बसताला आहे गोंड समाजचा माणूस. गोंड, तुम्ही गोंडच आहे ना भाऊ?
हो.
थोडाशे. तुमचे किती देव आहे
सहा.
ठाकरे भाऊ? तुमचे देव किती आहे?
सहा.
सहा देव, म्हणजे तुम्ही भाऊ झाले. तुम्ही कायसाठी आले होते?
हे सहा.
म्हणजे तुम्ही दंडार येणार आहे याच्या घरी उद्या का परवा?
हा. परवा परवा.
तुम्ही दंडाराच्या घरी ढाली भेट येणार आहे का?
हो.
असं पहा, हे गोंडगावऱ्याची ढाल असते. त्या ढालीच्या भेटीला या आदिवासी गोंडाची जी दंडार असते, गोंड राजगोंड, त्याची दंडार निघल्यावर ते कोडाल घेऊन हे गोंडगावऱ्याच्या ढालीले भेटल्याशिवाय ती गावात नाचत नाही. ही ती ढाल आहे.
ही परंपरा. हे बघा, हे ढोरं, हे हेटी, हे असे असतात हेटी, हे गवारीची, याला म्हणतात हेटी. आणि हे लोक या अशा जंगलाच्या हेटीच्या हेटीमध्ये का राहतात? कारण यांना गाई गोरं चारण्यासाठी सोपं जाते. गाई शेळ्या भाई, हे ओरिजिनल आदिवासी गोंड गवारीची परंपरा आहे. हे बघा, हे त्यांची देव, हे ढाल. का म्हणतात न्यारे साहेब? हे देव, हे डप, हे डप, हा डप, हे ढाल. तुम्ही ढाल कुठे आहे? हे त्यांची देव. हे बघा, हे न्याऱ्याची ढाल आहे, हे देव आहे. आता याच्यावरून सिद्ध विचार करा की हे आदिवासी नाही तर का ओबीसी आहे का? हा, अरे ही सगळी परंपरा पाहूनच भारतीय राज्यघटनेत बाबासाहेब आंबेडकरांना या आदिवासी गोंडगवारी समाजाले त्या काळात त्या आदिवासी शेड्यूल ट्रायबल मध्ये टाकलं. हे बघा, बरोबर आहे. आणि ते लोक म्हणतात का गोंड गवारी आदिवासी नाही. आता हे काय मी केलेलं आहे का, हे नॅचरली आहे ना? तर बरं असो, या केलेल्या व्हिडिओवर आपण थोडं लक्ष केंद्रित करावं, यात खरं काय खोटं काय. तर मंडळी बरं असो, मी आपलाच आकाशवाणी कलाकार गजानन ठाकरे. जय गोंडगावरी, जय सेवा. अशी ही गौऱ्याची हेटी असते.